सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. सिन्नर तालुक्यातील दातली गावात दोन गटात तुफान हाणामारी झाली. कोयते, कुऱ्हाड या धारदार शस्त्रानं एकमेकांवर दोनही गटाकडनं हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात सागर मारुती भाबड या युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दोनही गटातील हाणामारीत सहा जण गंभीररित्या जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. मयत सागर भाबड याला सुरुवातीला गाडीनं चिरडत नंतर कोयते आणि कुऱ्हाडीनं त्याच्यावर वार करण्यात आलेले आहे. दरम्यान भाऊबंदकीच्या वादातून हे हत्याकांड झाले असल्याची चर्चा सध्या सिन्नर गावात रंगली आहे. सिन्नर तालुक्यातील दातली गावात घडलेल्या या घटनेनं संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेला. या हल्ल्याची केवळ प्राथमिक माहिती आतापर्यंत हाती आली आहे. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.